मित्रांनो, बऱ्याच लोकांचे विशेषतः मुलांचे प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन या दोन शब्दांच्या अर्थांमध्ये कन्फ्युजन होते. त्या शब्दांचा नेमका अर्थ काय आहे ते बघूया. पंधरा ऑगस्ट एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणजे त्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. म्हणून पंधरा ऑगस्ट हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. आणि सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास या दिवसापासून आपल्या देशात आपल्या राज्यघटनेनुसार कारभार सुरू झाला. भारतीय राज्यघटनेनुसार आपला देश सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नासपासून प्रजासत्ताक देश बनला. आपल्या देशात खऱ्या अर्थाने जनतेची म्हणजे प्रजेची सत्ता सुरू झाली. म्हणजेच आपला भारत देश प्रजासत्ताक बनला. म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आता पक्क लक्षात ठेवायचे, पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन आणि सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.